नमस्कार, welcome back to my channel Sneha smart kitchen. आज बघूयात झटपट तयार होणारे मेथीचे थेपले. त्यासाठी मी एक बंच मेथी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून अशी पानं पानं मी घेतलेली आहेत. आता मी ही मेथी चिरून घेते. ही जी मेथी आपल्याला ही अगदी फाईन फाईन चिरून घ्यायची आहे, अगदी बारीक बारीक आपल्याला ही चिरून घ्यायची आहे. बघा, खूप बारीक बारीक, जर तुम्हाला बारीक बारीक जमत नसेल तर चॉपरमध्ये तुम्ही चॉपसुद्धा करून घेऊ शकता. आपल्याला ही खूप बारीक अशी करून घ्यायची आहे. अशी मी सगळी चिरून घेते बारीक बारीक. आता ही बघा, मी मेथी बऱ्यापैकी फाईन चॉप केलेली आहे. आता ही जी चॉप केलेली मेथी आहे, आपल्याला थेपल्यासाठी सगळं साहित्य मोजून मापून घ्यायचं आहे. तर ही चॉप केलेली जी मेथी आहे ती या वाटीने मी 2 वाट्या मोजलेली आहे. तर याच वाटीने आपल्याला 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. जे आता मेथी मोजली त्याच वाटीने मी हे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपलं साधं नॉर्मल घेतलेलं आहे. अर्धा वाटी बेसन, चमच्याने मोजायचं असेल तर 2 टेबलस्पून बेसन घेतलेलं आहे. मोहनसाठी मी तेल घेतलेलं आहे. आलं आणि मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. यामध्ये बेसिक मसाले घेतलेले आहेत ते म्हणजे हळद, लाल मिरची पावडर, ओवा घेतलेला आहे, थोडासा गूळ, चवीप्रमाणे मीठ, तीळ, हिंग आणि हा घेतलेला आहे तो म्हणजे अर्धा वाटी मी दही घेतलेला आहे. आणि ही घेतलेले आहेत ती ओव्याची पानं घेतलेली आहेत. ही ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर हवी असल्यास तुम्ही घेऊ शकता, नाहीतर स्किपसुद्धा करू शकता. आता बघूया. आता पहिल्यांदा काय करायचं आहे, ही जी ओव्याची पानं आहेत ही आपल्याला बारीक अशी चिरून घ्यायची आहेत. ही मी आता ही चिरून घेते. ही बघा, मी चिरून घेतलेली आहे बघा. आता बघूया. आता हे मी गव्हाचे जे पीठ घेतलं होतं यामध्ये घालून घेऊयात. हे बेसन पीठ, हे खडे मसाले घालून घेऊयात, तीळ, हळद, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि हा जो ओवा घेतला आहे हा आता आपल्याला हाताने असा चोळून घालायचा आहे. तर यामध्ये घालत हिंग, आम्ही पाव चमचा हिंग घालून घेतलेला आहे.
आता यामध्ये घालून घेऊयात ही सगळी मेथी आणि हा चिरून घेतलेला ओव्याची पानं, ही पण सगळी घालत. ही ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर स्किपसुद्धा करू शकता. आणि आता आपण घालणार आहोत त्यामध्ये हे लसूण आणि सॉरी मिरची आणि आल्याची पेस्ट. आता यामध्ये घालून घेऊयात हे दही आणि हे गूळ. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गूळ घालू शकताय किंवा स्किपसुद्धा करू शकताय. याच्यामध्ये गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरसुद्धा वापरली तरी चालेल. आणि गूळ जो घालणार आहे तो डायरेक्ट आपल्याला कणकीमध्ये घालायचा नाही आहे, तर असा हा दह्यामध्ये आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे आणि मग तो घालायचा आहे. घालून घेते. यामध्ये गूळ विरघळून घेतलेला आहे पूर्णपणे. मी आता हा घालून घेते. आणि तसंच आता यामध्ये घालत हे तेलाचं मोहन मी सध्या 2च चमचे घालून घेते आणि हे सगळं एकत्र करून घेते. आणि पिठाला पूर्णपणे असं हे सगळं चोळून चोळून घ्यायचं. बघा आता याच्यामध्ये मी आणखीन 2 चमचे तेलाचं मोहन घालून घेते. परत आता मी हे सगळीकडे एकत्र करून घेते. आता यामध्ये सगळीकडे मी हे लावून घेतलेलं आहे तेल आणि दही. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला डो आपल्याला हा मळून घ्यायचा आहे. एका वेळेला जास्तच पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर आपला हा डो जो तयार केलेला तो पातळ होणार. मी अगदी थोडा थोडा घालून हा मळून घेते. हे बघा आता मी हा मळून घेतलेला आहे. अगदी मला ह्याला मळायला अर्धाच वाटी पाणी घालायला लागलं होतं. आपले हे जे थेपले बनवलेले आहेत, बनवणार आहोत सॉरी, ते जे थेपले आहेत हे अगदी 3 ते 4 दिवस आपले टिकतात. तुम्हाला जर प्रवासात न्यायचे असतील तरीसुद्धा तुम्ही 2 ते 3 दिवस आरामशीर तुम्ही हे थेपले खाऊ पण शकता. आता याला मी वरून थोडंसं तेल लावते आणि याला एक 20 मिनटं रेस्ट करायला ठेवून देऊयात मळून. जर तुम्हाला जास्त दिवस जर टिकवायचे असतील तर ह्याच्यामध्ये दह्याचं प्रमाण कमी करायचं किंवा जर तुम्ही स्किप जरी केला तरी चालेल. तर ह्या दह्याच्या ऐवजी तुम्ही याच्यामध्ये लिंबू घालायचा. अगदी हे जे थेपले आहेत 8 दिवससुद्धा राहतात.
लिंबाणीसुद्धा आपल्या ह्याला डोला सॉफ्टपणा येतो, थेपलेसुद्धा सॉफ्ट येतात. सॉरी, थेपले अगदी आपले सॉफ्ट होतात आणि चवीला तितकेच छान लागतात. जर तुम्हाला हे 2 ते 3 दिवसामध्ये संपवायचे असतील तर तुम्हाला याच्यामध्ये दही घालायचं आणि जर तुम्हाला 8 दिवस वगैरे असं न्यायचं असतील तर तुम्हाला याच्यामध्ये तुम्ही लिंबाचा रस घालायचा. आता आपल्याला हा जो डो मळायचा आहे तो डो मळलेला आहे तो अगदी चपातीच्या पिठासारखा सुद्धा मळायचा नाही आहे किंवा जास्त लूज आणि जास्त टाईट सुद्धा मळायचा नाही आहे. जे आपण चपातीला पीठ बनवतो म्हणजे कणिक जी मळून घेतो त्याच्याऐवजी थोडीशी आपल्याला टाईट ही मळून घ्यायची आहे. बघा इतकी आपल्याला ही टाईट मळून घ्यायची आहे. आता मी ही एक 20 मिनटं रेस्ट करायला ठेवून देते. हे बघा आता हे 20 मिनटं झालेले आहेत बघा. आणि आता थोडी मगाशी मी टाईट मळली होती आणि आता थोडीशी सॉफ्ट झालेली आहे. आता याचे गोल करून घेऊया, छोटे छोटे कणकीचे गोळे करून घेऊया. हे बघा मी या साईजचे असे गोळे करून घेतलेले आहेत. आता मी सगळे गोळे करून घेते. तुम्ही हव्या त्या साईजमध्ये तुम्ही गोळे करून घेऊ शकता. मी थोडेसे छोटेच ठेवलेले आहेत. आता मी सगळे गोळे करून घेते. मी सगळे गोळे करून ठेवलेले आहेत बघा. आता मी ह्यातला एक गोळा घेते आणि बाकीचे सगळे झाकून ठेवते. असेच आपण सगळे करून घ्यायचे. आता मी हा एक गोळा घेतलेला आहे. हा एक गोळा पिठामध्ये असं घोळवून घेते आणि हा लाटून घेते. अगदी आपल्याला पातळ पातळ लाटायचे आहे आणि गोल गोल लाटायचे आहे. जर आपल्याला गोल जमले नाहीत तर तुम्ही याच्यावरती गोलचा शेपसुद्धा देऊ शकता. हे मी लाटून घेते. सगळे एकसारखेच आपल्याला लाटून घ्यायचे आहेत हे थेपले. हे बघा मी लाटून घेतलेलं आहे. बघा ह्याची बघा मी किती पातळ ठेवलेलं आहे. हे बघा, हे बघा अगदी मी पातळ ठेवलेलं आहे. आता मी असेच सगळे लाटून घेते. जर तुम्हाला सोपं जात असेल तर तुम्ही लाटून आणि भाजून दोन्ही एका वेळेला करून घेऊ शकता. मी आता एक 4 लाटून घेते. हे बघा मी लाटून एका ताटामध्ये काढून घेते आणि ह्याच्यावर थोडंसं पीठ घालून घेते आणि आता दुसरा गोळा मी लाटून घेते. तो सुद्धा असा पातळच लाटून घ्यायचा. दुसरा गोळा घेतलेला आहे, हा सुद्धा मी पिठामध्ये घोळून घेते आणि हा सुद्धा आपल्याला पातळ लाटून घ्यायचा आहे.
हे बघा, मी हे लाटलेले आहेत. हे सुद्धा बघा पातळ असा लाटलेला आहे. बघा, अशीच आपण सगळे मी लाटून घेते. हे बघा, मी हे लाटून घेतलेलं आहे. आता आपण हे भाजून घेऊया. मी हा तवा गरम करायला ठेवलेला आहे बघा. आणि तवा जो तव्यावरती जे तुम्ही घालणार तो तवा आपल्याला खूप गरम असा पाहिजे आणि त्याच्यावरतीच आपल्याला हाय फ्लेमवरतीच ह्या भाजून घ्यायच्या आहेत. आता मी घालून घेते. आता ह्या तव्यावरती मी हे बघा घालून घेते. आपल्याला हे हाय फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे आहे. तुम्ही याला तेल किंवा तूप, बटर लावून तुम्ही भाजून घेऊ शकता. आणि हे जे भाजताना तुम्हाला आता आपल्याला हे दोन्ही साईड भाजून घ्यायचं आहे. आता हे मी पलटून घेते आणि आपल्याला हे हाय फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं आहे आणि याला भरपूर तेल लावायचं आहे जेणेकरून हे सॉफ्ट राहतील आणि 2 ते 3 दिवस आपले हे टिकतील. तुम्ही याच्याऐवजी तूप, बटर काहीही लावू शकता. आणि सारखं अलटून पलटून आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. जर तुम्हाला हे लो फ्लेमवरती भाजला तर हे अगदी कडक होऊन जातील, सॉफ्ट राहणार नाही आणि हे पटकन शिजले जातात, कारण हे पातळ आपण लाटलेले आहेत त्यामुळे आपल्याला हे 2 ते 3 सेकंदात आपल्याला हे भाजले जातात. आता मी दुसरा घालते आणि असंच हे पण मी भाजून घेते. हे बघा, सॉफ्ट असे आपले हे तयार आहेत, सगळे भाजून घेतले आहेत बघा, अगदी सॉफ्ट आहेत. हे बघा, हे तयार झालेले आहेत. तयार आहे आपला थेपला, methi thepla, अगदी सॉफ्ट आणि 4 ते 5 दिवस टिकणारा असा हा थेपला तयार आहे. तुम्ही हे लोणी, बटर, तूप, दही, लोणचं, कुठल्याही चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा, आवडल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा. परत भेटू आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.